नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुम्हाला nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण MIDC भरती 2023 याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर 2023मध्ये MIDCची भरती निघालेली होती आणि त्याची एक्झाम जे मित्रांनो ते 2025मध्ये झालेली होती. तर आता हिची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा, ही निवड यादी प्रतीक्षा तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता आणि कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर
बघा मित्रांनो, सरळ सेवा भरती 2023 म्हणजे 2023ची भरती आहे. आता त्याची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. निकाल अगोदरच लावण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी पदाचे नाव दिलेले आहे मराठीमध्ये आणि हे इंग्लिशमध्ये. ॲक्शन म्हणजे यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल यादी डाउनलोड करण्यासाठी. यामध्ये सहाय्यक अभियंता स्थापत्य गट ब, सहाय्यक अभियंता विद्युत यांत्रिकी, सहाय्यक रचनाकार गट ब, हे सर्व पदे दिलेली आहेत. तुम्ही पदे चेक करू शकता. या ठिकाणी सहाय्यक गट क, लिपिक टंकलेखन गट क, तर या ठिकाणी 19 प्रकारच्या पदांचा समावेश होता. तर आपण एखादी PDF download करून बघू. समजा सहाय्यक गट क हे पोस्ट आहे, तर याचा जर तुम्हाला निकाल पाहायचा असेल तर यावर क्लिक करायचं. ठीक आहे, क्लिक here, यावर क्लिक करायचं आणि हे जे PDF आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सहाय्यक एकूण फक्त 3च जागा होत्या सहाय्यकच्या. यामध्ये SCची एक जागा होती आणि OBCच्या 2 जागा होत्या. त्यामध्ये बघा, तर SC category सर्वसाधारण एक पद, तर या ठिकाणी 184 वाला विद्यार्थी लागलेला आहे नारायण विठ्ठल गाडगे. नंतरची पोस्ट आहे, नंतर OBC category एक महिला एक पुरुष, पुरुष लागलेला आहे 178वर आणि महिला लागली 156वर. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी निकाल चेक करू शकता. आणि मित्रांनो, या ठिकाणी वेटिंग लिस्ट पण लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, SC सर्वसाधारण एक जागा, 2 विद्यार्थ्यांचे नाव वेटिंग लिस्टमध्ये आलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि OBC कॅटेगरीमध्ये 2 पुरुष आणि 2 महिलांचे नाव वेटिंग लिस्टमध्ये आलेले आहे. ठीक आहे, तर तुम्हाला अशा प्रकारे आपला निकाल चेक करावा लागणार आहे. तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरला असेल त्या पोस्टच्या समोर क्लिक here click करायचं आणि आपला निकाल डाउनलोड करून घ्यायचा. ठीक
मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की यादी तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता आणि कशा प्रकारे डाउनलोड करू शकता. तर ज्या विद्यार्थ्याचे नाव निवड यादी किंवा प्रतीक्षा यादीमध्ये आलेलं आहे त्यांची लवकरात लवकर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी याकडे जरा लक्ष ठेवायचं. निकाल पाहायची लिंक लागत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला लिंक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.